देशभरात पावसाची एकूण नोंद एकशे एक टक्के असली तरी मराठवाड्यात मात्र पावसाने दडी मारलेली आहे. पावसाने गैरहजेरी लावली असली तरी मराठवाड्यातील बळीराजाने बैलपोळ्याचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केल्याचे दिसतोय, परंतु तेही नाखुशीनेच. श्रावण संपूनही मराठवाड्यात पाऊस पडलेला नाहीच, परंतु विहिरी आताही कोरडे ठाक पडलेल्या आहेत. या भर पावसाळ्यात चारा छावण्या अजूनही सुरू आहेत. पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, पण आलेल्या संकटाला धैर्याने तोंड देणे या मराठी मातीनेच बाळकडू पाजलेल्या बळीराजा मोठ्या अवसानाने या संकटाला सामोरे जातोय. प्रत्येक संकटात सोबती असलेल्या बैलाचा सण त्याने थाटामाटात हलगी सनई झांजाच्या गजरात झुली ढाली पताका फुग्यांच्या सजावटीत मारुतीरायाच्या मंदिरास प्रदक्षिणा घेऊन मेघराजाने आता तरी कृपा करावी असे साकडे घालून साजरा करण्यात आला. प्रत्येक वर्षी पोळ्याला पाऊस येतोच, पण या वर्षी या अपेक्षेची उपेक्षी झालेली असली तरी चौर चौर चांग भलं पाऊस आला चांग भलं अशी पावसाची आळवणी करत कोरड्या ढगांकडे पाहत पोळा सण साजरा झाला. यावेळी ग्रामस्थांनी पाऊस नसल्याची खंत व्यक्त केली. उस्मानाबादचे प्रतिनिधी रणजित जाधवर यांनी दिलेला हा रिपोर्ट.
बैलपोळा हा सण अ, साजरा करण्यापूर्वी पाऊस नाही, काही नाही, दुष्काळीग्रस्तामुळं अ, पोळ्याला मूडच नाही असं माझ्या मनाला वाटतंय आणि सगळ्याचं चित्त मेघराजाकडे गेलेलं आहे, म्हणून सगळ्याला समाधानच नाही. पण पोळा हा साजरा सण आम्ही कसा तरी केलेला आहे.
बैलपोळा हा सण एकदम अतिशय आनंदामध्ये साजरा करण्यात आला. एकंदरीत जरी शेतकऱ्यामध्ये पाऊस न पडल्यामुळे नाराजी दिसत असली तरी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शेतकऱ्यामध्ये उत्साह दिसून येत होता आणि सर्व शेतकऱ्यांचे नजरा या पावसाकडे लागलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं क निसर्गानं शेतकऱ्यावर कृपा करावी अशी एकंदरीत सर्व सर्व सोनारवाडी ग्रामस्थांची वरुण राजाकडे प्रार्थना आहे.